आमचे कमी नाही आहो.
लोकराजा. आणि ज्यांना बघा हे ज्यांका पदवी भेटली रो लोकराजा, आणि त्यांनी बघा आपला दशावतार हा पूर्ण जगामध्ये पोचवला, असे बघा आपले सुधीर कलिंगकर.
हा, आता का नाही? नको मुळा घात घालून बाप.
आणि त्यांच्या वडिलांनी बघा आज स्टेजचं उद्घाटन, आणि आज किती माझं भाग्य आहे बघा. आणि आज आम्ही दोन्ही बुवा त्या स्टेजवरती आज डबल वारीचा कार्यक्रम करतोय. या मंडळाला धन्यवाद बघा. साध झाला तो दशावतार, दरबार झाला सुना, लोकमान्य लोकराजा, लोकमान्य लोकराजा, लोकमान्य लोकराजा. आला उराशी, आता गाठला तो आकाशी. अजिंक्य तारा निघून गेला, वेड लावून मनाची, वेडा परी वेडा लावून गेला, लावून गेला, लावून गेला. सगळ्यांना आज ते बघा गेल्या, पण आज ते बघा अजरामर. त्याची आपण असं काहीतरी करून जायचं की मेल्यानंतर सुद्धा आपलं नाव मागे राहिलं पाहिजे. माझा बघतोय, माझा असा करते बुवा, काय नाही, सगळा माझा माझा सगळा हयचा. आपण जाताना काय घेऊन जाणार नाही बघा, सगळी माती आई, सगळी हयचा. अहो तुम्ही करोडोचा बंगला बांधा, दाग दागिने तुम्ही गळ्यामध्ये घाला, शेवटी शेवटची आंघोळ ही बघा आपल्या खळ्यातच हा. किती काय झालं तरी शेवटची आंघोळ ही खळ्यातच हा. अहो जरी तो धीर असेल तरी तो करोडच्या बंगल्यात तुमचा जाणार नाही, शेवटी स्मशानातच आपल्याला जायचं. म्हणून कशा आपलं मीपणा मोठेपणा करा, हा चॅलेंज कसा द्यावा भजनात? आपण कोणाक देत नाही चॅलेंज. हो, म्हणून सांगतो बघा. वेड्यापरी वेडा लावून गेला, लावून गेला, लावून गेला. वेड्यापरी वेडा लावून गेला, सांग काय केला पुन्हा.
लोकमान्य लोकराजा
देवाने तो गंधर्व चोरला, रसिक पोरका झाला.
रसिक पोरका झाला, रसिक पोरका झाला.
बघा, या दोन ओळी लिहिण्याचा बघा बुवा प्रयत्न केलाय. जर काय चुकलं तर माका तुम्ही सांगा. हा? देवाने तो गंधर्व चोरला, रसिक पोरका झाला.
रसिक पोरका झाला, रसिक पोरका झाला.
तीन दशकाचा खेळ संपला, महानायक सोडून गेला.
महानायक सोडून गेला, महानायक सोडून गेला.
लाखो पापण्या झाल्यात ओल्या,
झाल्यात ओल्या, झाल्यात ओल्या.
लाखो पापण्या झाल्यात ओल्या, कसा आवरू माझ्या मना.
लोकमान्य लोकराजा परतून ये पुन्हा. लोकमान्य लोकराजा परतून ये पुन्हा. लोकमान्य लोकराजा परतून ये पुन्हा. परतून ये रे पुन्हा, परतून ये रे पुन्हा, परतून ये रे पुन्हा, परतून ये रे पुन्हा.